नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीची भांडी थोडीशी राहिली होती, ती घासून झालेली आहेत आणि किचन मला साफ करायचं होतं, तेही साफ करून झालं आहे. अथांगला सकाळी उठल्यानंतर मी गरम पाणी देते थोडंसं, तर ते त्याला देऊन झालं होतं आणि त्यानंतर त्याला भूक लागली होती, तर त्याला आता मी नाचणीची खीर बनवणार आहे. तर ही नाचणीची खीर कशी बनवायची याची रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अथांग आता आठ महिन्याचा आहे आणि तरीही त्याला मी नाचणीची खीर देते. तर याची रेसिपी तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि याच्याच शेजारी मी माझं जिऱ्याचं पाणीही ठेवलेलं आहे, त्याची खीर बनली आहे आणि माझं जिऱ्याचं पाणी बनवून झालेलं आहे. अथांगच्या पप्पांना आज माझ्यासोबत जिऱ्याचं पाणी प्यायचं होतं, तर ते त्यांना आज मी दिलेलं आहे. आणि नाचणी खाऊ घालण्याचं काम मी आज त्यांच्याकडे दिलेलं आहे. अथांगचं तिकडं खाणं होईपर्यंत मी आमचा चहा आणि नाश्ता इकडे बनवते. तर आज नाश्त्यासाठी काही मी उपमा बनवणार आहे. बाहेर माझं अर्ध्या पाऊण तासाचं काम होतं, म्हणून म्हटलं पटकन नाश्ता बनवून घ्यावा आणि ते करून घ्यावं. आम्ही जिथे राहतो तिथे पाठीमागे मोकळी जागा होती आणि तिथं खड्डा घेऊन आता कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि ते मी माझ्या व्हिडिओमध्ये का दाखवते हे मी तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दा सांगेलच. तर आता काम काय चालू आहे हे मी तुम्हाला दाखवते, ते बघा. खड्डा घेऊन झाल्यानंतर यांनी आता हे कॉलम टाकायला चालू केलेत. नाश्ता झाल्यानंतर आता आम्ही आवरून निघालो आहोत बाहेर. काम जरी थोड्याच वेळाचं असलं तरी पण सोबत नेहमी अथांगची बॅग ठेवावीच लागते, कारण कधी काय लागेल काही सांगता येत नाही अथांगसाठी. वाटलं होतं अर्ध्या तासाचं काम अर्ध्या तासात होईल, पण असं झालं नाही आहे. अर्ध्या तासाचं कामाला आम्हाला दोन तास लागलेत. या दरम्यान अथांगला भूक पण लागली आणि झोप पण लागली आहे आणि त्याच्यासोबत आम्हाला दोघांना पण भूक लागली आहे. तर आम्ही आता डोसा आणि इडली खायला जाणार आहे. खायला गेल्यानंतर मी पहिला अथांगला ब्रेस्टफीड करेपर्यंत त्याच्या पप्पांनी खाऊन घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्या दोघांची मस्ती चालू आहे इथं.
अलीकडे अलीकडे आम्ही जे खातो ते खाण्यामध्ये अथांगला भरपूर इंटरेस्ट असतो. तर जे तिखट नाही आहे ते त्याला थोडंसं मी चाखवते आजकाल आम्ही जे पण खातो ते. तर आत्ता पण मी तेच केलं आहे, त्याला दोन घास थोडीशी इडली चारली आहे. इडलीचा जो मधला भाग आहे थोडासा मऊ असतो, तो चारलेला आहे.
चारायला पाहिजे पण ठीक आहे आता.
अरे किती घाम आलाय रे. जायचं का बाहेर फिरून यायचं थोडस?
हं.
खातंय का? ए आता
नाही आवडलं.
खातंय का? अरे बाबो.
शक्यतो मी वीकेंडमध्ये माझी बाहेरची कामं करण्याचा ट्राय करते, पण सगळीच कामं वीकेंडमध्ये होऊ शकत नाहीत. कामे काही कामं वीकडेजमध्ये पण करावी लागतात, म्हणून आजचा हा दिवस गेला. ज्या कामासाठी मी बाहेर गेले होते ते काम अपेक्षेपेक्षा थोडंसं जास्ती वेळ लागला त्या कामासाठी, त्यामुळे घरी आल्यावर थोडीशी धावपळ झाली माझी. अथांगच्या पप्पांना संध्याकाळचा डबा बनवून द्यायचा होता. सिम्पल होतं काही, मटकीची भाजी आणि चपातीच बनवून द्यायची होती, पण तरी पण माझी थोडीशी घाई झाली होती. आणि अथांगला घरी आल्यानंतर पण परत भूक लागली होती, तर त्याचं पण मला परत बनवून द्यायचं होतं. तर त्याच्यासाठी मी मखाना आणि पोह्याचे जे सेरलॅक बनवले ते देणार आहे आत्ता. तर त्याची रेसिपी मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तर असा हा होता आजचा आमचा दिवस. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.